हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की मी गेले होते भोसरीला आणि लगेच रिटर्न येणार होते. म्हणजे संध्याकाळी मला वाटलं होतं की लवकर आवरेल म्हणून, पण तिथलं सगळं आवरायला 11 साडेअकरा वाजले आणि इतक्या रात्री येणं काही शक्य नव्हतं. सो आम्ही विचार केला की तिथंच रात्रभर झोपूयात आणि सकाळी सकाळी उठून जे आहेत ते घरी येऊयात आपापल्या, कारण धनुषला तर आज काय सुट्टीच होती महाशिवरात्रीची आणि ह्यांना फक्त ऑफिस होतं. मग हे बोलले की सकाळी लवकर उठून जाता आणि मग मी तुम्हाला घरी सोडून आंघोळ वगैरे करून ऑफिसला जाईल म्हणून. मग तसं ठरवलं. सकाळी सकाळी घरी आलो. आल्याच्या नंतर मग आंघोळ वगैरे केली, कारण आज होती महाशिवरात्र, हेअर वॉश वगैरे करायचा होता, सगळ्यांचा उपवास पण होता. तर मग आंघोळ वगैरे करून घेतली, सगळं आवरलं आणि मग किचनमध्ये आले. पण किचनची अवस्था माहिती आहे ना तुम्हाला, म्हणजे एक दिवस जरी आपण कुठं बाहेर गेलो ना तर घराची अवस्था बघण्यासारखी असते. घर राहिलं साईडला, म्हणजे हॉल बेडरूम, पण किचन क्लीन करणं पहिलं महत्त्वाचं असतं, कारण आपल्याला जेवण वगैरे बनवायचं असतं, बरीचशी बाकीची कामं पण तिथंच आपले असतात. म्हणून मग म्हटलं पहिलं हे क्लीन करून घेऊयात. तसंच त्यांना चहा वगैरे करून दिला होता, मी पण चहा घेतला आणि त्याच्यानंतर मग कामांना सुरुवात केली. रोजच्या रोज किती जरी आपण क्लीन करू देत पण कुठं ना कुठं तरी कमीच पडतं. 2 दिवस झालं ना, सलग 2 दिवस म्हणजे चहा उतू जातोय म्हणजे जातोयच. विचार करते की चहासाठी जे मी मोठं भांडं घेतलेलं आहे ना ते बेडमधून काढते. काय होते, मी छोट्या टोपामध्ये चहा उकळण्यासाठी ठेवते आणि मग सगळं उतू जातं. मलाच डबल ताप पडतोय. सो म्हटलं की काढूयात भांडं उद्या वगैरे वेळ भेटला तर. पहिलं गॅस ओटा छान असा क्लीन करून घेतला. गॅस किचनचा कलर थोडासा वेगळा असल्यामुळे ना त्याच्यावरती आपण कप वगैरे ठेवला. चहा गाळताना चहा जरी सांडला ना तर लगेचच टिपका दिसून येतो आणि मग त्याला लगेच मुंग्या पण लागतात. मुंग्यांनी पण फारसा वैताग आणला आहे. पहिलं किचन क्लीन केलं आणि त्याच्यानंतर ना मग जी गॅसवरची भांडी वगैरे होती किंवा जी भांडी सगळी पडली होती ना सकाळपासूनची, ती सगळी घासून घेतली. आणि मी पहिले असं लावून ठेवत नव्हते लगेच स्टँड वगैरे गॅसचे, पण आता लावून ठेवते, कारण कधी पण काय पण बनवायचं असतं आणि जरा सुकलं की लगेच लावून टाकलं की बरं वाटतं, नाहीतर परत ते शोध येत असं तसं होतं. म्हणून भांडी घासताना नेहमी ते वरच्यावर ठेवून देते, जेणेकरून मला लवकर सापडेल. इथे मी शोधत होते साबुदाणा, कारण आज उपवास होता. हे तर काय सकाळी ऑफिसमध्येच गेले, दुपारचं जेवण म्हणजे तिकडंच करणार होते, पण माझ्यासाठी काहीतरी बनवायचं होतं. म्हटलं साबुदाणा आत्ता भिजत घालते आणि संध्याकाळसाठी पण होऊन जाईल. पण साबुदाणा सगळा संपला होता, तर ठीक आहे म्हटलं असू दे, काहीतरी बनवता येईल. एकट्यासाठी असलं की काही टेन्शन नसते. मग कपडे मशीनला लावायला घेतले. आम्ही गेलो होतो सकाळी मंगळवारी, तर सकाळी सकाळी मला काही वेळ भेटला नव्हता, म्हणून मग मी तशीच कपडे ठेवून गेले होते. जी ओली ओली कपडे होती ते फक्त धुवून टाकली. सुकी कपडे जी होती ना ती तशीच ठेवून दिली होती. म्हटलं आल्यानंतर ना 2 दिवसाचे कपडे एकत्र लावता येतील. आणि 2 दिवसाचे कपडे पण खूप जास्त पडतात, म्हणजे असं वाटतं ना की रोजच्या रोज धुवून टाकावेत, म्हणजे एवढी जास्त काही कपडे पडणार नाहीत. आणि कपडे पडतात कुठून हाच मोठा प्रश्न माझ्यासमोर उभा असतो. पहिली मशीन लावून घेतली, जोपर्यंत म्हटलं बाकीची कामं आवरते ना तोपर्यंत 1-1.25 तासाचा प्रोग्राम फिनिश होईल आणि मग मी कपडे वगैरे सुकायला टाकून मग सगळी माझी कामं पण तिथं संपून जातील. पण असं काय होत नाही, एकामागे एक एकामागे एक असं काम सुरूच असतं. आता धनुषला पण मला काहीतरी बनवायचं होतं, असं नव्हतं करायचं की माझा उपवास म्हणजे त्याचा पण उपवास, कारण त्याची सगळ्यात मोठी जबाबदारी माझ्यावरती असते की त्याला खायला प्यायला घालायचं, कारण 2 दिवस झालं आजारी असल्यामुळे तो काहीच खात नव्हता. पहिले म्हटलं माझ्यासाठी खारे शेंगदाणे बनवून घेते आणि त्याच्या पण तोंडाला तापामुळे चव नसल्यामुळे ना म्हटलं थोडंसं जर खारटपणा लागला ना तर त्याच्या तोंडाला पण छानशी चव येईल म्हणून. खारे शेंगदाणा बनवताना मी नेहमी घाबरते, कारण जेव्हा पाणी टाकायचं असतं ना त्यावेळेस आपल्याला अंदाज व्यवस्थित येत नाही. एकदा माझ्याकडून ना पाणी इतकं झालं होतं ना, पाणी जास्त झालं होतं, पण मग मी तेव्हापासून घाबरते जरा करायला. पण म्हटलं ठीक आहे असू दे, आपण ट्राय केलं तर जमेल आपल्याला, जर केलंच नाही तर कसं जमेल. थोडेसे शेंगदाणे शेवटचे शिल्लक राहिले होते, मग ते छान असे खरपूस भाजून घेतले आणि इथं थोडंसं परतायला वेळ झाला त्याच्यामुळे मग थोडेसे शेंगदाणे काळे झाले आणि मी त्याच्यामध्ये हवं तेवढं पाणी टाकलं, पण लगेच मिठाचा खाली थर चढला आणि कढई शेवटपर्यंत खूप काळी काळी झाली होती. कढई काळी झाली पण शेंगदाणे खूप छान झाले होते. माझ्यापेक्षा तर धनुषने जास्त आवडीनं खाल्ले. आम्ही दोघांनी पण खाऊन घेतलं. आणि मग धनुसाठी काय बनवायचं, मॅगी पण घरामध्ये नव्हती, सो मग मी उपीट बनवलं विदाऊट कांदा टोमॅटो, फक्त कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकली आणि पूर्ण उपीट मी तुपामध्ये बनवलं होतं, कारण त्याच्या तूप पोटात जाईल असं जास्त करून मी बघत असते. धनुषला माझी कोणती पण वस्तू सापडू दे, तो ना हमखास माझ्यापाशी आणून म्हणणारच की मम्मी हे तुझं आहे म्हणून. आज मला त्याला आज माझी रिंग सापडली आणि मी ॲक्च्युली फेकून देण्यासाठी काढली होती, पण त्याला कुठे सापडली ना तेच मला माहीत नाही. मी म्हटलं ना की लहान मुलांच्या नजरा एकदम तीक्ष्ण असतात, म्हणजे त्यांना कुठलं कुठं काय सापडेल ना ते सांगू शकत नाही. त्यानं ती रिंग उचलून आणली आणि लाडाने माझ्या हातामध्ये पण घातली आणि त्याला खूप आवडतं असं. मग मी त्याला सोबत थोडीशी मस्ती केली आणि मग खूप मला भारी वाटायला लागलं होतं. मग मी लगेच कामं करायला घेतली पुढची. जरा वेळ आराम झाला होता, पण म्हटलं आता बास झालं, आराम नको करायला जास्त, आता जी कामं आहेत पेंडिंग ती करून घेऊयात. मशीन झाल्यानंतर ना कपडे सुकण्यासाठी टाकले आणि जी आधीची कपडे होती ना धुतलेली ती बाहेर म्हणजे घरात आणून ठेवली आणि तशीच्या तशीच मी बेडवरती टाकून दिली होती. म्हटलं जेव्हा मला मोकळा वेळ भेटेल ना त्यावेळेस मग मी घडी करून ठेवेल. बरीचशी कपडे होती ढिगारा, आधी मी सगळी घडी घालून घेतली आणि छोटी छोटी जी कपडे होती ना ती सगळ्या शेवटला मग घडी घालायला घेतली. धनुषला अजून आंघोळ घालायची होती, त्याच्यामुळे त्याचे कपडे पण साईडला ठेवून दिली आणि जी घड्या केलेली कपडे होती ना ती अशी कपाटामध्ये व्यवस्थित ठेवली. त्याच्या असं रोजच्या रोज क्लीन केलं ना की एकदाच कपड्यांचा एवढा मोठा आपल्याला राडा काढावा लागत नाही. हे बेडशीट ना मला अजिबात आवडत नाही. मी माझ्या मनाला प्रश्न विचारते, का गं बाई तू असं इतक्या डार्क कलरचं बेडशीट घेऊन आलीस? दुसरं कोण म्हणण्याच्या आधी मी स्वतःला प्रश्न विचारते की असं का केलं असेल मी. आणि मी शहाणे त्याच्या वेळेस ना दुसऱ्या कलरचं म्हणजे असं डार्क कलर होता ते घेत होते, पण हे मोडले की असू देत एक व्हाईट कलर म्हणून. कधीतरी वाटतं की त्यांची चॉईस चांगली आहे म्हणून. हे बेडशीट मला अजिबात आवडत नाही. 2 दिवस झाले बेडशीट अंतरलं होतं, पण पिलो कवर काय घातले नव्हते म्हणून आज कवर पण घालून घेतले आणि बेडशीट सरळ केलं आणि हॉलमध्ये आले. धनुषने आज प्रचंड हॉलमध्ये पसारा करून ठेवला होता.
काल मी ही साडी घातली होती, म्हणजे फक्त 2-3 तासासाठीच घातली होती, पण साडी एवढी काही खराब झालेली नव्हती. पण असं असताना आपण आता 2-3 तास अंगावरती घातली म्हटल्यावर तिला वॉश केलीच पाहिजे, कारण लास्ट टाईम कधी घातली होती तेव्हा मी धुतली नव्हती, कारण मला वाटतं असं त्याच्यावरती काम वगैरे काही केलेलं नसेल म्हणून मी वॉश केली नव्हती. म्हणून म्हटलं आज जाऊ दे, शॅम्पूच्या पाण्यातून काढूनच टाकते. मी ज्या डेली यूज साड्या म्हणजे जे असते ना आपली की हां ही घरी घालूयात, अशा साड्या मी रोजच्या रोज साबणाने म्हटलं तरी क्लीन करते. पण ज्या माझ्या अशा साड्या आहेत ना थोड्याशा चांगल्या, त्या साड्या मी नेहमी ना शॅम्पूच्या पाण्यामध्ये धुत असते. असं साबण वगैरे त्यांना अजिबात लावत नाही. 4-5 वाजले होते आणि उपवास असला की मुद्दाम भूक लागते, तर म्हटलं आज आपण कॉफी बनवूयात. परवा माझ्या मैत्रिणीकडे गेले होते ना मी, तेव्हा तिने छान अशी कॉफी बनवली होती. मग तिला विचारलं मी की कशी बनवली म्हणून, तर ती बोलली होती की फक्त दुधामध्ये साखर छानशी विरघळवून घेतली आणि मग कपामध्ये कॉफी टाकून एका माणसासाठी एक कॉफीची पुडी असं प्रमाण घेतलं होतं. आणि मी काय करत होते, पहिले दूध टाकायचे आणि कॉफी टाकायची आणि त्यात साखर सगळे एकत्र उकळून घ्यायचे, छान चहासारखं उकळून घ्यायचे आणि मग कॉफी घ्यायचे. पण त्यात काही मज्जा येत नव्हती, काही एवढं छान वाटतच नव्हतं. पण मी आज अशी कॉफी केली आणि मला खूप जास्त आवडली. आता म्हटलं इथून पुढं अशीच कॉफी मी घेणार म्हणून. हे ऑफिसवरून आल्याच्या नंतर ना आम्ही बाहेर गेलो आणि मला व्हिडिओसाठी बल्ब पाहिजे होता. म्हणजे आपण म्हणतो ना की व्हिडिओसाठी क्लिअरिटी हवी किंवा ब्राईटनेस हवा आहे, त्याच्यासाठी मला एक्स्ट्रा बल्ब हवा होता. मग तो घेऊन आले, आल्या आल्या लावून पण घेतला, खूप छान उजेड पडत होता. किचनवरचं सगळं आवरून घेतलं आणि आज उपवासासाठी साबुदाणा वडा बाहेरूनच आणला होता. आज तुम्ही फराळासाठी special काय बनवलं होतं ते पण कमेंटमध्ये सांगा. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्या, बाय बाय.